अनिकेतची कॉपी. एखाद्याच्या मनावर परिणाम होतो त्याच्यामुळे. अ, मिस्टरांबद्दल तरी काय बोलू नका. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. अ, मी सुद्धा एकदम मस्त आहे. ॲक्च्युलीमध्ये झालं असं की अ, सगळं काम वगैरे आता उरकलं आणि थोडा थोडा वेळ मोबाईल घेतला होता अ, टाइमपाससाठी. तर मी कमेंट वाचत होते की अ, म्हणजे तशा मी वाचते नेहमीच कमेंट, पण अ, मी पॉझिटिव्हकडे जास्त लक्ष देते, निगेटिव्हकडे लक्ष देतच नाही. तर अ, असेच कमेंट वाचत होते वाचत होते तर मला असं जाणवलं की निगेटिव्ह कमेंट म्हणजे येत त्या येतच राहतील कितीही काही केलं. आपण हाताची पाची बोटं काही सारखी नसतात, त्याच्यामुळे एखाद्याला मी आवडेल, एखाद्याला मी नाही आवडणार, पण ते माझ्यापुरतंच असावं असं मला वाटतंय. म्हणजे अ, आणि अ, काही आणि काही ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे माझ्या घरचे सुद्धा बोलतात, माझी वहिनी स्पेशली ती बोलते की यार तू मी तुझ्या जागी असते तर मी उत्तरं दिली असती. तर मला पण कधी कधी वाटतं की उत्तरं द्यावी, पण कधी कधी विचार करते की कोणाला कोणाला उत्तर द्यायची आणि का उत्तर द्यायची. जो आपल्याला बघेल मग हळूहळू बघेल, मग आपल्याला ओळखेल आणि त्यांना समजेल की हां हे असं असं आहे. त्याच्यामुळे बोलून अ, एखाद्याला समजवण्यापेक्षा आपल्या कामाने समजवावं असं मला वाटलं. पण अ, एक आता मला विचार आला मनामध्ये की यार नाही सांगावं, बोलावं, एखाद्याचा गैरसमज दूर होऊ शकतो त्याच्यामुळे. तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल साईडला, कारण अ, मी खिडकीतच आहे, त्याच्यामुळे पाऊस साईडला पडतोय, सो सॉरी त्यासाठी. तर अ, तर झालं असं की अ, मी कमेंट वाचते, म्हणजे पहिल्यापासूनच्या कमेंट ज्या असतात त्याबद्दल मी आता बोलणार आहे. म्हणजे मी जे शॉर्ट व्हिडिओ टाकते कुकिंगच्या वगैरे, तर त्याच्यावर स्पेशली कमेंट जास्त येतात. तर अ, काही मेन मेन म्हणजे भरपूर अशा कमेंट असतात, पण ते सगळंच काही मी सांगणार नाही आहे. त्याच्यामुळे अ, ज्याच्या त्याच्या मनावरची ती गोष्ट आहे, म्हणजे त्याच्या त्याच्या मनाची गोष्ट आहे ती. अ, कोणाला मी आवडेल कोणाला नाही आवडणार, जसं की मी तुम्हाला बोलले. पण तरी त्यातल्या काही ज्या अशा कमेंट आहेत त्यांचे उत्तर द्यायला पाहिजे असं मला वाटतंय. तर अ, सगळ्यात जास्त ज्या कमेंट येतात ना, म्हणजे सगळ्यात जास्त सुरुवातीला पण ज्या कमेंट म्हणजे सुरुवातीपासून सगळ्यात जास्त जी म्हणजे पहिली व्हिडिओ जी व्हायरल झाली त्याच्यावर ज्या कमेंट आल्या होत्या त्याबद्दल मी बोलणार आहे. तर सगळ्यात जास्त जी कमेंट येते ती म्हणजे अनिकेतची कॉपी, अनिकेतच्या व्हिडिओची कॉपी, अनिकेतचा ट्रेंड, असं तसं. तर अ, तुम्हाला खरंच सांगते मी, अ, सुरुवातीला जेव्हा मला ही पहिल्यांदा कमेंट आली ना, तर मला असा विचार पडला की अनिकेतचा कुठला तरी चॅनल असेल आणि अ, त्या व्हिडिओची कॉपी कदाचित त्यांना वाटत असेल, म्हणून मग मी अनिकेत म्हणजे मी सर्च केला बेसिकली की नक्की बघूया की काय आहे ते. तर इतक्या भारी व्हिडिओ आहेत त्यांच्या, पण त्या त्याला तोडच नाही, मस्त व्हिडिओ आहेत त्यांच्या, मी मान्य करते. पण मी खरंच सांगते, जेव्हा तुम्हाला तुम्ही जेव्हा ती कमेंट केली ना त्याच्यानंतरच मी जाऊन त्या व्हिडिओ बघितल्या. खरं तर मी त्यांची व्हिडिओ एकही तेव्हापासून म्हणजे तोपर्यंत तरी मी त्यांची एक पण व्हिडिओ बघितली नव्हती. अ, जेव्हा तुमची कमेंट आली एका म्हणजे एक पहिलीच जेव्हा कमेंट आली तेव्हा आपण, आणि तेव्हा नवीन नवीन होतं, माझी पहिली व्हिडिओ व्हायरल झाली होती, त्याच्यामुळे प्रत्येक कमेंटकडे आपलं लक्ष हा जातोच.
तर मी तेव्हा काय केलं, सर्च केला अनिकेतचे कुठले, तर नंतर कळालं की त्यांची बायको व्हिडिओ बनवते आणि नवऱ्याला विचारते. तर हे खूप चांगलं आहे आणि मला खरंच तेव्हा माहीत नव्हतं की यार हे असं असं म्हणजे असं चॅनल आहे म्हणून. पण खरंच तोही खूप मस्त चॅनल आहे, मला आवडलं, त्यांचं पण कॉन्टेंट खूप मस्त आहे. पण मी मी कसं सुरू केलं ते मी तुम्हाला सांगते आता, की आपण जेव्हा घरी स्वयंपाक म्हणजे मी तरी जेव्हा घरी काहीही बनवते तेव्हा माझ्या नवऱ्याला किंवा बाकीच्या घरातल्यांना विचारते की काय खाणार आहात, काय बनवू, जेवायला काय करू वगैरे ते. तर माझ्या डोक्यात असा विचार आला की आपण ते सुद्धा एक कॉन्टेंट म्हणून घेऊ शकतो. आपण जेव्हा सुरुवातीला असं बोलू तर ते चांगलं वाटेल, म्हणून मी ते घेतलं, नाही की अनिकेतची व्हिडिओ वगैरे बघून वगैरे घेतलं. तर हा एक गैरसमज आहे तुमचा. तर I hope so तुम्हाला तो तुमचा तो गैरसमज दूर झाला असेल, कारण मी कोणाचीही कॉपी केलेली नाही आहे. माझं स्वतःचं माझ्या स्वतःच्या रेसिपीज असतात, मला जे येतं ते मी तुम्हाला दाखवते. तर ही झाली खर सर्वात जास्त कमेंट ज्या येत होत्या त्यांचं मी उत्तर दिलेलं आहे. तर तर नंतर जी दुसऱ्या ज्या कमेंट येतात सगळ्यात जास्त त्या म्हणजे माझ्या तब्येतीवरून येतात की मी खूप बारीक आहे, तर स्वतः पण खात जा, किंवा सुकलेली आहे, याच्यावरून खूप जास्त बोललं, तब्येतीवरून बेसिकली खूप जास्त बोललं जातं. काही लोकं कन्सर्न म्हणून बोलतात, काळजी म्हणून बोलतात, तर काही लोकं असंच टिंगल करण्यासारखं बोलतात, ते कळतं आपल्याला कमेंटमुळे. तर ह्याच्यावर मला काही बोलाय म्हणजे असं काही ऑब्जेक्शन असं नाही आहे, कारण जो जसं बघेल तसं बोलेल असं आहे. आणि मी आहे बारीक यार, बारीक आहे तर आहे, पण एखाद्याच्या तब्येतीवरून बोलणं मला तरी पटत नाही. कोण जाडं असतं, कोण बारीक असतं. जे बारीक असतात त्यांना जाडं व्हायचं असतं, जे जाडं असतात त्यांना बारीक व्हायचं असतं. तर माणूस हा समाधानी कधीच नसतो, हे एक गोष्ट लक्षात घ्या. जरी मी जाडी झाले ना तरी मला असं वाटेल की नाही थोडंसं अजून वजन कमी करायला पाहिजे, किंवा मी बारीक झाली तर मला असं वाटेल की यार थोडंसं वजन जरा वाढवलं पाहिजे. तर हे असं असतं. त्याच्यामुळे मी तब्येतीकडे असं लक्ष देत नाही. मी खूप खाते, खूप जेवते, माझ्यासारखं कोण खातच नसेल मला असं वाटते, कारण मी इतकी फूडी आहे ना की मला जे म्हणजे खाण्याची प्रचंड आवड आहे मला. तर आमच्या घरात सगळ्यात जास्त मलाच खाण्याची आवड आहे असं बोललात तरी चालेल. तर खाण्यावर काय माहीत नाही, माझ्या शरीराला लागत का नाही तेच कळत नाही, कारण कसं तब्येत माझी पहिल्यापासूनही अशीच आहे. बघूया आता पुढे फ्युचरमध्ये जर तब्येत झाली वगैरे तर चांगलीच गोष्ट आहे, पण मला व्हायला पाहिजे असं काही नाही आहे. कारण आपण म्हणजे मी नेहमी असं नोटीस केलं, जेव्हा आपण एकमेकांना भेटतो ना तेव्हा असं पहिला हा प्रश्न असतो, म्हणजे तू कशी आहेस वगैरे काय आहे, तो नंतरचा प्रश्न असतो. पण सगळ्यात आधी हा प्रश्न असतो, यार किती बारीक झालीस, यार किती जाड झालीस, हे असं. तर हे मला वाटते बंद केलं पाहिजे, कारण एखाद्याच्या मनावर परिणाम होतो त्याच्यामुळे. कारण आपण एक तर खूप दिवसांनी एखाद्याला भेटतो आणि त्यात जर भेटल्या भेटल्या कोण असं बोललं यार किती बारीक झालीस, खात जा खात जा काहीतरी, तर म्हणजे मला तरी त्रास होतो त्याचा. कारण नंतर मग मी विचार करत बसते की यार मी जास्तच बारीक आहे असं तसं.
आणि जी लोकं जाड असतात त्यांना जर बोलले यार किती तब्येत झाले, मला दे थोडीशी तब्येत, असं वगैरे काय बोलतात, तर ते पण चुकीचं आहे. कारण एखाद्याला खूप खराब वाटू शकतं आणि काय काय अशी खूप लोकं आहेत जी डिप्रेशनमध्ये जातात यामुळेच. तर प्लीज या गोष्टी खरंच बंद करा, खूप वाईट आहेत या गोष्टी. तब्येतीवरून एखाद्याच्या कधीच बोलू नका. हां बाबा भेटलीस, कशी आहेस, काय आहे तुझं, काय चाललंय, कसं चाललंय, या गोष्टी विचारा, नाही की तब्येत तब्येत वगैरे हे घेऊन बसा. तर ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिसरी कमेंट म्हणजे या कमेंटसुद्धा खूप जास्त येतात माझ्या नवऱ्यावरून. कारण प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये वगैरे असं दिसतं की मी नवऱ्याला विचारते, ते आरामात बसलेले असतात आणि ते मला सांगतात की काय म्हणजे काय करू, ते मी सांगतात की असं असं कर, हा हा पदार्थ कर. तर तुम्हाला मी एक क्लिअर करते की तो हा एक कॉन्सेप्ट आहे, हे खरं नाही आहे. म्हणजे आपण अगोदर डिसाईड म्हणजे मी अगोदर डिसाईड करते की हां ही डिश बनवायची आहे आणि मग एक असं चांगलं वाटायला पाहिजे म्हणून मग मी तसं करते. विचारते नवऱ्याला की काय करू मग ते. आणि हे पण सुरुवातीला जेव्हा सुरुवातीची गोष्ट आहे, जेव्हा पहिल्यांदा मी अशी व्हिडिओ टाकली होती तेव्हा ह्यांना जबरदस्ती मी व्हिडिओमध्ये घेतलं होतं माझ्यासाठी, म्हणून ते व्हिडिओमध्ये आले होते आणि बोलले होते की हां असं असं. तर हा एक प्लॅनिंग म्हणजे आम्ही प्लॅन करून करतो या सगळ्या गोष्टी. ते खरंच काय मला ऑर्डर सोडत नाही की हे असं असं कर म्हणून. आणि ज्या गोष्टी फक्त तेवढ्यापुरतं कॅमेरामध्ये दिसतात तर ते तेवढ्याच नसतात, बॅक कॅमेरासुद्धा खूप काही गोष्टी असतात. तर तुम्हाला मी सांगते, जेव्हा जेव्हा मी त्यांना विचारते की काय करू, त्याच्यानंतरची जी गोष्ट असते ना ती तुम्हाला मी आता सांगते. एक शॉट घेतला की हां काय करता, काय करू जेवायला, मग ते सांगतात मला काय. मग तो शॉट बंद झाला की कॅमेरा त्यांच्या हातात असतो आणि कधी कधी ते शूट वगैरे करतात माझं प्रॉपर, मला काय हवं नको, ज्या रेसिपीमध्ये काय काय लागेल ते जाऊन आणून देतात प्रत्येक वेळेला. असं खूप मला खूप सपोर्ट आहे त्यांचा. खरं तर त्यांच्या सपोर्टमुळेच मला आज हे एवढं सगळं करता आलं आहे. कारण कसं असतं, एक लग्न झालेली जी बाई असते ना त्याला सगळ्यात जास्त नवऱ्याच्या सपोर्टची गरज असते काहीही करायसाठी. कारण आपले आई पप्पा किंवा मम्मी पप्पा जे असतात ना त्यांना मुलंही पुढे जायला पाहिजेच असतात. म्हणजे त्यांचं असं मन असतं की आपल्या मुलांनी पुढे जावं, हे आहेच. कारण कुठल्या आईबापाला असं वाटेल की आपल्या मुलींनी किंवा आपल्या मुलांनी पुढे जाऊ नये, तर प्रत्येक आईबापाला हे वाटत. माझ्या मम्मी पप्पांसुद्धा खूप सपोर्ट केला आहे, खूप म्हणजे आता पण अजूनपर्यंत सपोर्ट करतात, पहिल्यापासून खूप सपोर्ट केला आहे. पण जेव्हा एखाद्या नवऱ्याला असं वाटतं ना की आपल्या बायकोनी पुढे जावं, तो नवरा लाखात एक असं समजावा. कारण प्रत्येक प्रत्येकाचं असं नसतं कुणाचं, पण माझ्या नवऱ्याचं तसं नाही. मला सुरुवातीपासून म्हणजे जेव्हापासून ते माझ्या आयुष्यात आले ना तर तेव्हापासून मी त्यांच्या तोंडातून नाही हा शब्द कधीच ऐकलेला नाही आहे की काय मला करायचं आहे, काय घालायचं आहे, कुठे जायचं आहे, नाही असं कधीच बोलत नाही ते. तर माझा नवरा हा लाखात एक आहे मला असं वाटतं. आणि ते त्यांनीच जर सपोर्ट नसता केला तर मी नसतंच काय करू शकलं. ते जर बोलले असते की नाही करायचं तू, तर कुठलीही बाई करू शकते ते.
रिलेशनला लाथ मारून काय मी पुढे जाऊ शकत नाही, बरोबर आहे, त्यातली मी नाही आहे. त्याच्यामुळे जर त्यांनी न न जर ते बोलले असते की नको करू या, मला आवडत नाही, कारण हे ह्या गोष्टी त्यांना नाही, म्हणजे इंटरेस्ट त्याच्यामध्ये ह्यांचा कमी आहे ह्याच्यामध्ये, ह्या गोष्टीमध्ये ह्यातलं नॉलेजसुद्धा नाही आहे, ह्यात इंटरेस्टसुद्धा नाही आहे, कारण ते कॅमेरा वगैरे फेस नाही करू शकत, म्हणून ते जास्त माझ्या व्हिडिओमध्ये नसतात. तर म्हणून ते मला बोलत नाही की तू नको करू, तुला ह्यातलं आवडतं ना, तुला ह्याच्यामध्ये पुढे जायचं आहे ना, तर तू नक्कीच जा. तर असं आहे. तर माझा नवरा हा खूप काम करतो, खूप कष्ट करतो घरामध्ये, पण फक्त एवढंच की ते कॅमेरामध्ये दिसत नाही. बाकी जेवढं मी कॅमेरामध्ये दाखवते तेवढंच तर नसतं ना, बाकीच्या पण गोष्टी असतात. जसं की भाजीपाला, मी आत्तापर्यंत कधी भाजी वगैरे आणलेलं नाही आहे घरामध्ये. घरामध्ये भाजीपाला वगैरे तेच आणतात. मी आजवर कधी बाथरूम वगैरे साफ केलेलं नाही आहे घरातलं, बाथरूम वगैरे पण साफ तेच करतात. क्लिनिंगची जबाबदारी पूर्ण त्यांची, क्लिनिंग वगैरे ते करतात, झाडांना पाणी घालण्याचं काम ते करतात. पण या गोष्टी नाही मी कॅमेरामध्ये दाखवत, त्याच्यामुळे ह्या दिसत नाही. पण दिसत नाही याचा अर्थ असा नाही की माझा नवरा काही काम करत नाही, उलट तो माझ्यापेक्षा जास्त काम करतो असं मला वाटतं, कारण ते बाहेरसुद्धा बघतात, घरातसुद्धा बघतात. तर असं आहे. तर प्लीज माझ्या मिस्टरांबद्दल तरी काय बोलू नका, म्हणजे माझ्या फॅमिलीबद्दल, कोणाबद्दलच. मला मी आलेली आहे ना इथे, मी सोशल मीडियावर माझा चॅनल आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला माझ्याबद्दल काय बोलायचं असेल, माझ्या बारीकपणाबद्दल पण बोलायचं असेल तर बिंदास बोला, मला काहीही फरक पडत नाही. पण फॅमिलीबद्दल प्लीज बोलू नका. म्हणजे बाकी प्रेम करणारेसुद्धा खूप आहेत, म्हणजे निगेटिव्हपेक्षा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मला जास्त येतोय, त्याबद्दल मी खरंच आभारी आहे सगळ्यांची. एवढी चांगली फॅमिली लाभलेली आहे मला तुमच्या थ्रू. तर खूप सारं प्रेम देतात, खूप सारं म्हणजे इतक्या चांगल्या चांगल्या कमेंटसुद्धा येतात. तर त्याच्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे लवकरच, ज्या माझ्यासाठी खूप चांगल्या व्हिडिओ म्हणजे चांगल्या ज्या कमेंट एकदम मस्त मस्त भारी भारी ज्या कमेंट केलेल्या आहेत ना, तर त्यासुद्धा मी नाव घेऊन सांगणार आहे की यांनी यांनी अशी अशी कमेंट केलेली आहे. कारण खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं एक प्रकारचं. म्हणजे जेव्हा आपण एखादी निगेटिव्ह कमेंट वाचतो आणि त्याच्यानंतर एखादी लगेच पॉझिटिव्ह कमेंट वाचतो ना, तर निगेटिव्ह कमेंटकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतो की हां, आपल्याला आपलं काम कोणाला तरी खरंच आवडतंय. बस, तर आजचा हा व्हिडिओ आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर पुन्हा भेटू एखादा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना, तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर आणि हो, माझे जर व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, कारण माझी ही सुरुवात आहे, अजून खूप पुढे जायचं आहे. Bye bye.